2024 मध्ये महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येईल ही काळ्या दगडावरील पांढरी रेष आहे, पण 2029 मध्ये भाजपचं स्वबळावर सरकार आपल्याला आणायचंय, त्यासाठी कार्यकर्त्यांनो जोमाने कामाला लागा. मुंबई दौऱ्यावर आलेल्या केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या या विधानाने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवली आहे आणि eknath shinde आणि ajit pawar या दोन्ही मित्रपक्षांच्या पायाखालची वाळू सरकली. एक हाती सत्ता स्थापनेची घोषणा करून भाजप आपल्याच मित्रपक्षांना संपवण्याचा प्लॅन आखतंय का? भाजपला eknath shinde आणि ajit pawar यांचं ओझं झालंय का? अशा अनेक चर्चांना यामुळे उधाण आलंय. amit shah यांनी स्वबळाचा नारा देण्याचं आत्ताचं साधलेलं टायमिंग म्हणजे ajit pawar आणि एकनाथ शिंदेंवर जागा वाटपावरून दबाव टाकण्याचा प्लॅन तर नाही ना, अशा शक्यताही वर्तवण्यात येत आहेत. मुरब्बी नेते म्हणून ओळखले जाणारे amit shah यांच्या विधानाचा नेमका अर्थ काय, यातून त्यांना नेमकं काय दाखवायचंय? भाजप आणि मित्रपक्ष यांचा आजवरचा जो इतिहास पाहिलाय त्यात महाराष्ट्रात एकहाती सत्ता आणणं भाजपला सोपं आहे का? याचंच केलेलं हे सविस्तर विश्लेषण. हॅलो, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सर्वात आधी पाहूयात amit shah नेमकं म्हणाले तरी काय. तर दादर येथील संवाद मेळाव्यात बोलताना शहांनी म्हटलंय, लोकसभेतील अपयश बाजूला सारून कार्यकर्त्यांनो कामाला लागा. 2024 मध्ये महाराष्ट्रात भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार येईल हे निश्चित आहे, पण 2029 मध्ये फक्त भाजपचं सरकार आपल्याला आणायचंय आणि त्यावेळी फक्त कमळाचं सरकार असेल, त्यासाठी जोमाने काम करा. शहा यांच्या या विधानानंतर ajit pawar आणि eknath shinde यांनी मोघम प्रतिक्रिया देत अधिक बोलणं टाळलं खरं. 2029ला अजून वेळ आहे असं eknath shinde यांनी म्हटलंय. तर 1985 पासून महाराष्ट्रात एका पक्षाचं सरकार आलेलं नाही असं म्हणत अजित पवारांनी शहांचा दावा खोडून काढला. पण amit shah यांच्या स्वबळाच्या नाऱ्यामुळे eknath shinde आणि अजित पवारांचं राजकारण धोक्यात आलं असल्याचं काही राजकीय जाणकार सांगतायत. amit shah यांच्या विधानाचा नेमका अर्थ आणि मित्रपक्षांना संपवण्याची भाजपची नीती काय आहे ते आधी जाणून घेऊयात. याचं पहिलं कारण आहे भाजपचा आजवरचा मित्रपक्षांबाबत राहिलेला इतिहास. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून देशभर राजकारण करणाऱ्या भाजपला राज्याच्या राजकारणात बेस मजबूत करण्यासाठी मात्र प्रत्येक वेळी मित्रपक्षांची गरज लागली. त्यासाठी भाजपने सुरुवातीला जम बसेपर्यंत छोट्या भावाची भूमिकाही बजावली. मात्र आपली गरज भागल्यानंतर भाजप ज्यांच्याशी युती करते त्यांचाच काटा काढते असा आरोपही यापूर्वी पक्षावर अनेकदा करण्यात आलाय. अगदी उदाहरणच द्यायचं झाल्यास पंजाबमध्ये शिरोमणी अकाली दल, उत्तर प्रदेशात बहुजन समाज पार्टी, बिहारमध्ये जनता दल युनायटेड आणि महाराष्ट्रात shivsena या आपल्या मित्रपक्षांच्या साथीने भाजप त्या त्या राज्यात वाढली आणि मोदी युगानंतर भाजपने हळूहळू या मित्रपक्षांना संपवण्याचा प्लॅन आखला. महाराष्ट्रात तर शिवसेनेचे दोन तुकडे करण्यात भाजपचाच हात आहे असा थेट आरोप केला जातोय.
शिवसेनेची महाराष्ट्रातील ताकद बघून भाजपने 1980 ते 85 युती केली. जागा वाटपात नेहमी shivsena मोठा भाऊ होती, मात्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर भाजपने आपली बार्गेनिंग पॉवर वाढवली. आधी शिवसेनेचं खच्चीकरण, नंतर थेट दोन तुकडेच केले. भाजपचा हाच इतिहास बघता मित्रपक्षांची गरज संपली की भाजपला त्यांची किंमत राहत नाही, हेच यातून स्पष्ट होतंय. amit shah यांच्या विधानाचा दुसरा अर्थ म्हणजे महायुतीतील जागा वाटपावर आपला होल्ड ठेवणं. amit shah हे सध्या भारतीय राजकारणाचे चाणाक्ष म्हणून ओळखले जातात. सत्ताधारी असो वा विरोधक, त्या त्या राजकीय पक्षांची राजकीय पटलावर निश्चित जागा आणि स्थान काय हे ठरवण्याचं कौशल्य त्यांना चांगलंच अवगत आहे. महाराष्ट्रात झालेल्या राजकीय भूकंपामागे amit shah यांचाच हात आहे याची चर्चाही त्यामुळेच होत असते. सध्याची राजकीय परिस्थिती बघता महाराष्ट्रात एकट्याच्या जीवावर सरकार येणार नाही याची जाणीव amit shah यांच्यासारख्या मुरब्बी नेत्याला आहेच. मात्र 2029च्या निवडणुकीत स्वबळाचा नारा देऊन eknath shinde आणि ajit पवारांवर आत्तापासून होल्ड ठेवण्याची खेळी भाजपची असू शकते. लोकसभा निवडणुकीत सुद्धा भाजपने शिंदे गटाच्या अनेक जागा आणि उमेदवार बदलले होतेच, मात्र अजित पवारांना सुद्धा अवघ्या 4 जागा दिल्या. मात्र विधानसभेत हे दोन्ही पक्ष जास्तीत जास्त जागांसाठी आग्रही आहेत. त्यामुळे आता स्वबळाचा नारा देऊन ajit pawar आणि एकनाथ शिंदेंवर अंकुश ठेवायचा आणि यंदाच्या निवडणुकीत जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेण्याचा प्लॅन हा भाजपचा असू शकतो. amit shah यांच्या विधानाचा तिसरा अर्थ म्हणजे मुख्यमंत्री पद. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा पक्ष आहे तो म्हणजे भाजपच. यापूर्वी 4 नंबरला असलेला हा पक्ष 2014च्या विधानसभेत 122 आमदारांसह सर्वात मोठा पक्ष झाला. 2019च्या निवडणुकीत सुद्धा भाजपचे 105 आमदार निवडून आले, परंतु शरद पवारांनी महाविकास आघाडीचा प्रयोग करत uddhav thackeray मुख्यमंत्री केलं. तर दुसरीकडे 105 आमदार असूनही भाजपला विरोधी बाकावर बसावं लागलं. हा राग मनात ठेवून भाजपने आधी shivsena आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. मात्र दिल्लीश्वरांनी eknath shinde यांना मुख्यमंत्री पदावर बसवल्यानं राज्यातील भाजप आमदारांची खदखद कायम राहिली आहे. आपण काळजावर दगड ठेवून eknath shinde यांना मुख्यमंत्री केलं हे चंद्रकांत पाटलांचं विधान आजही चर्चेत असतं. त्यातच भर म्हणजे eknath shinde यांच्यानंतर अजित पवारांना सत्तेत घेतल्यानं मूळ भाजप नेत्यांच्या पदरी अजूनही निराशा कायम आहे. त्यामुळे आता पक्ष एकसंघ ठेवायचा असेल आणि कार्यकर्त्यांना बळ द्यायचं असेल तर स्वबळावर सत्ता आणावीच लागेल हे amit shah यांना चांगलंच माहिती आहे. आता राहिला प्रश्न तो म्हणजे एकट्याच्या जीवावर सत्ता आणणं भाजपला शक्य आहे का? तसं बघितलं तर 100% भाजपचा नारा काही नवा नाहीये. पक्षाने वेळोवेळी ही भावना बोलून देखील दाखवली आहे. मात्र फक्त बोललं म्हणजे सत्ता आली असं अजिबात नसतं. 2014ला संपूर्ण देशात मोदी लाट असताना भाजपने तब्बल 122 आमदार निवडून आणले आणि नवा इतिहास रचला. त्यानंतर 2019च्या विधानसभेला भाजपचे 105 आमदार निवडून आले. मात्र या दोन्ही वेळेस स्वबळावर सत्ता स्थापन करण्याचं भाजपचं स्वप्न अधुरच राहिलं. 2014 नंतर मोदींच्या जीवावर भाजपने देशातील अनेक राज्यात स्वबळावर सत्ता मिळवली. मात्र महाराष्ट्रासारख्या अतिशय महत्त्वाच्या राज्याच्या सत्तेच्या चाव्या भाजपला एकहाती काही मिळाल्याच नाही.
फक्त भाजपच नव्हे तर मागील 29 वर्षापासून कोणत्याही राजकीय पक्षाला महाराष्ट्रात स्पष्ट असं बहुमत अजूनही मिळालेलं नाहीये. युती आणि आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार चालवलं जात आहे. त्यातच 2019 नंतर बदललेली राजकीय परिस्थिती, फोडाफोडीचं राजकारण यामुळे आधी 4 प्रमुख राजकीय पक्ष असलेल्या महाराष्ट्रात आता 6 प्रमुख पक्ष झालेत. शिवसेनेतील 2 गटांमुळे 2 वेगवेगळे कार्यकर्ते, तीच अवस्था आता राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. त्यातच आता bacchu kadu, sambhaji raje chhatrapati, raju shetti यांची तिसरी आघाडी, मनसे, वंचित बहुजन आघाडी, समाजवादी पार्टी सारखे छोटे पक्ष, ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा तापलेला वाद यामुळे महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती अधिकच गुंतागुंतीची झाली. त्यामुळे स्वबळावर बहुमत मिळवणं जेवढं वाटतं तेवढं सोपं काही नाहीये, याची जाणीव amit शहांना असेलच. तरीही अमित शहांनी स्वबळाचा दिलेला हा नारा म्हणजे ajit pawar आणि eknath shinde यांना राजकारणातून वजा करण्याचाच प्लॅन तर नाही ना, अशा शक्यताही वर्तवण्यात येतात. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? amit shah आणि eknath shinde आणि ajit pawar यांना संपवण्याचा प्लॅन तर करत नाहीयेत ना? आत्तापासूनच विधानसभेच्या तोंडावर मित्रपक्षांची नाराजी ओढून अमित शहांनी चूक तर केली नाहीये ना? भाजपचं स्वबळावर सरकार आणण्यात amit shah यशस्वी होतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.